28 जानेवारी ते ३ फेब्रुवारी 2026चे भविष्य भाकीत. महापौर निवडणुकीवरून मित्रपक्षांमध्ये तणाव वाढणार. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. या घटना घडणार. महापौर निवडणुकीवरून मित्रपक्षात तणाव. महापौर पदासाठी महिला तरुणांना अधिक संधी. अवकाळी पावसाची शक्यता. इराणमधील बंड सत्तापालटाच्या दिशेने. दहशतवादी कारवाया, स्फोटक घटना, युद्धासाठी पोषक ग्रहमान. वादळ आणि भूकंपाच्या घटना शक्य. सप्ताहात मकर राशीत रवी, मंगळ, बुध, शुक्र, प्लुटो अशी ग्रहांची गर्दी असल्यामुळे सत्ताधारी पक्षासाठी सप्ताह अनुकूल राहील. महापालिकेत सत्ता स्थापनेसाठी मोठ्या घडामोडी शक्य राहील. मित्रपक्षाच्या मदतीने युती आघाडीच्या महापौरांची निवड होईल. नवीन महापौर निवडणुकीमध्ये तरुण वर्ग व महिला नगरसेविकांना विशेष प्राधान्य दिले जाईल. मंगळामुळे महापौर निवडणुकीत मित्रपक्षांमध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता राहील. मंगळ आणि बुध यांच्या युतीमुळे नेत्यांचे वाक्ययुद्ध रंगतील. मंगळ आणि शुक्र यांच्या युतीमुळे मोठ्या व्यक्तींचे प्रेम प्रकरण, विवाह, सेक्स स्कॅन्डल या काळात गाजतील. लाभस्थानी मकर राशीतील ग्रहांच्या गर्दीमुळे देशाच्या उद्योग व्यवसायासाठी मोठ्या संधी उपलब्ध होतील. मोठे उद्योग देशात येतील. भारतीय उद्योगांना चालना मिळेल. शनी आणि नेपच्यून यांच्या योगामुळे या काळात मोठ्या नाट्यमय घडामोडी संभवतात. अपहरण, फसवणूक तसेच आत्महत्येसारख्या घटना वाढण्याची शक्यता आहे. या योगामुळे हवेत विचित्र बदल होण्याची शक्यता असून अवकाळी पावसाने जनजीवन विस्कळीत होईल. मकर राशीतील शुक्र आणि प्लुटो यांच्या योगामुळे शेअर मार्केट खालच्या पातळीवर राहील. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. सोन्या चांदीच्या भावातील तेजीही कायम राहील. देशाच्या आर्थिक स्थितीमध्ये चांगले बदल होतील. उच्च राशीतील मंगळामुळे खेळ आणि स्पर्धेत भारतीय खेळाडूंना चांगले यश मिळेल. मात्र मंगळ आणि शुक्र यांच्या युतीमुळे कलाकार किंवा चित्रपटांवरून वादविवाद संभवतात. स्त्रीवर्गासाठी हा काळ कटकटीचा राहील. या काळात शेजारील देशात मोठा हिंसाचार किंवा स्फोटक घटना संभवतात. रेल्वे, विमान दुर्घटना, भूकंप यांसारख्या घटनांमधून हानी संभवते. मंगळ आणि प्लुटो योगामुळे काही देशात युद्ध भडकण्याची शक्यता असून इराणमधील तणाव आणखीच चिघळेल. इराणमधील तणाव, अमेरिकेचा हस्तक्षेप झाल्याने इराणमध्ये सत्तापालट होण्याची शक्यता राहील. आणखी काही देशात सरकारविरोधात बंड, बंद, आंदोलन तीव्र होतील. समांतर किंवा सत्तापालट होतील. पुढील काळात सूर्यग्रहण होत असल्याने मोठ्या पदावरील व्यक्तींना हटवले जाईल. प्रमुख व्यक्ती, राष्ट्रप्रमुख, राजकीय नेते यांच्या मृत्यूच्या घटना या काळात संभवतात.
सामाजिक किंवा धार्मिक क्षेत्रातील व्यक्ती, संशोधक, साहित्यिक, लेखक, बौद्धिक क्षेत्रातील व्यक्तींच्या मृत्यूच्या घटना या काळात संभवतात. सूर्यग्रहणामुळे वादळे, भूकंपासारख्या नैसर्गिक घटनांमधून मोठी हानी संभवते. स्त्रीवर्ग किंवा मोठ्या कलाकारांच्या मृत्यूच्या घटना या काळात संभवतात. मंगळ बलवान असल्यामुळे पोलीस, लष्करासाठी हा काळ अनुकूल राहील. मोठे गुन्हेगार, दहशतवादी पकडले किंवा मारले जातील. मात्र मंगळ आणि प्लुटो यांच्या योगामुळे 26 जानेवारीच्या पार्श्वभूमीवर पोलीस, लष्कराला मोठी दक्षता बाळगावी लागेल. दहशतवादी कारवाया किंवा स्फोटक घटना घडवण्याचे प्रयत्न होतील. मोठ्या अफवा पसरवल्या जातील. सोशल मीडियातून चुकीच्या बातम्या पसरवल्या जातील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.